मनगट मनगटाला भिडली, डोक्याला डोकं भिडलं, हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागले आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली. अनादिक कालापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा आहे. अनादिक कालामध्ये साधू संत, ऋषीमुनी, महंत नव्हते का? मग प्रभू श्री रामाला का अवतार घ्यावा लागला? अहो, तेव्हा एकच रावण होता. आज हजारो रावण गल्ली बोळात फिरायला लागलेले आहे आणि त्याच रावणाला सोडून की पोळ करण्यासाठी विजय सारखा, सोमनाथ सारखा घरामध्ये हनुमंत रूपी पैलवान असायला नको का? काय करायचे 100 पोरण गावा पोर? पोरगा एकच असावा, वाघासारखा दिसावा आणि नागासारखा असावा, तो वरातीत नाचणारा नसावा. खुदा अगर आसमान से जब जमीन पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. तन भी सुंदर, मन भी सुंदर, आप तो सुंदरता की मूरत हो. तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया, और जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. आज खऱ्या अर्थानं याद आली ते हिंद केसरी मारुती भाऊ मानेंची. वारणा नदीच्या काठावर सांगली जिल्ह्यामध्ये कवठेपिरान नावाचं एक छोटस गाव आणि त्या कवठेपिरान गावामध्ये मारुती माने नावाचे 3 एकर कोरडवाहू जमीन आणि तिघे जण भाऊ लोकांच्या कामाला जायचे. मारुती भाऊ माने दोन पैसे रोजगार ज्यादा मिळावा म्हणून अंगावरती कामं घ्यायचे आणि दिवस मावळाच्या वेळेला ते ज्याच्याकडे कामाला गेले त्याला विनंती करायचे, साहेब मला जाऊ द्या, मला तालमीमध्ये जावं लागतं. त्या शेतामधून धावत सुटायचे आणि तालीममध्ये आल्यावर काय आराम आहे का? रावसाहेब आप्पा मारेकरी सारखा वस्ताद त्या ठिकाणी. हात टेकवले की 2000 जोड मारायचे, पाय टेकवले की 2-2, 3-3 हजार बैठका मारायचे मारुती भाऊ माने. उत्तरोत्तर जोड वाढत गेली आणि भागातले सर्व पोरं त्यांनी मोडून पाडली. आणि मग चैत्राच्या महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये फार यात्रा जत्रा असतात, त्यावरती रावसाहेब बाप्पा मारेकरी बोलले, मारुती चल जाऊ पुण्याकडे, कुस्त्याचा सीझन आहे.
पार्लमेंटमध्ये सांगलीकर बसले, तिकडनं राजीव गांधी आले, सांगलीकर उठून उभे राहिले आणि राजीव गांधी हे मारुती भाऊकडे बघतच राहिले. तेही आपल्या पीएला बोलून गेले, "ये कौन है?" पीए ने सांगितलं, "यही तो मारुति भाऊ माने है, जिसने भारत को गोल्ड दिलाया. तो आप क्यों नहीं होते खासदार? आप ही खासदार." नुसतं देखणेपणावरती खासदार झाले होते मारुती भाऊ. आता राजीव गांधी काही कमी देखणे होते का? पण ते ब्राह्मणी सौंदर्य, हे मर्दानी सौंदर्य, कपाळातून निघालेलं ते भाल्यासारखं नाक, भेदक डोळे, छातीचे तवे, बुरुजबंद शरीर असते आणि सोन्याचं पाणी ओतलं की काय इतका देखणा चेहरा. नुसत्या देखणेपणावरती मारुती भाऊ खासदार झाले होते. आणि तिकडं परत कुस्ती समोरासमोर, लाल कास्टूमचा सोमनाथ कोरके आणि निळ्या कास्टूमचा विजय वारा. हो, शाबास! टाळ्या, टाळ्या, टाळ्या पाहिजे, टाळ्या. बोलो बजरंग बली की. अवघे दुमदुमले बेलोरी नगरी, अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. सोलापूर विरुद्ध विजय वारा. फाईट टू फाईट, काटा फाईट.
कुस्ती.
कोण होणार पंचमुखी केसरी किताबाचा मानकरी? काहीतरी घडणार.
शेवटला 1 मिनिट. एक मिनिट.
शेवटचा 1 मिनिट. माईक एकच चालू द्या. ओ, आणि एकेरी पाय. एका त्याचं ब्रह्मास्त्र. वारा विजय झालेला आहे आणि आपल्या वस्तादाला खांद्यावरती घेतलं. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या.